चला तर मैत्रिणी, आज आपण छानपैकी कारल्याची भाजी बनवूया. कारलं म्हटलं की डोळ्यासमोर असं कडूच कारलं येतं, पण ह्या मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने कारलं कराल ना अजिबात कडू होणार नाही. चला तर त्यासाठी मी ना कांदा घेतलेले दोन मीडियम कापून, एक खोबऱ्याची वाटी, आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडे शेंगदाणे घेतलेले आहे. चला तर हे सगळं आपण छानपैकी भाजून घेऊया. हे पहा मैत्रिणींनो, छानपैकी खरपूस भाजून घेतलेला आहे आपण. आणि आता तोपर्यंत मसाला थंड होईपर्यंत आहे ना आपण आहे ना हे करूया, त्याच्या कारले आहे ना आपण कटिंग करून घेऊया. आणि याच्यामध्ये मी थोडी हळद पावडर टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे पहा मैत्रिणींनो, कारले आपण छानपैकी उभे कट मारलेले आहे. त्यातल्या कवळ्या बिया असतात ना त्या मी अजिबात काढलेल्या नाही, कारण कसं थोडंसं दाताखाली आलं ना छान वाटतं. त्या आता कारले उकडण्यासाठी मी एक स्टीलचा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ना पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात हे आपण कारले सगळे टाकणार आहोत. आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यात आहे ना कोकम टाकणार आहे. मेन म्हणजे कोकमचा रोल आहे बरं का इथे. कोकममुळं काय आहे, कारल्याचा कडूपणा आहे ना पूर्णपणे निघून जातो, त्याच्यामुळं अजिबात कारलं कडू होत नाही. म्हणून मी कोकम नेहमी वापरते, तुम्ही पण कोकम नेहमी वापरून बघा. आणि चवीनुसार मीठ टाकते आणि हे आपण झाकण ठेवून पाच दहा मिनटं छान वाफेवर उकडून घेऊया. तोपर्यंत हा मसाला मी बारीक केलेला आहे. हे बघा मंडळी, बघू शकता त्याच्यात आपण आहे ना घरचं लाल तिखट घेतलेलं आहे मी दोन चमचे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. कारले छानपणे उकडलेले आहे. आणि आता हे सगळं त्याच्यामध्ये ना वाटलेल्या मसाल्यामध्ये आपण हे चवीनुसार मीठ, लाल तिखट, गरम मसाला आणि शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकून आहे ना मिक्स करून घेऊया. आणि कारले आहे ना छानपैकी थोडेसे पिळून घ्यायचे पाण्यातून काढून, जास्त जोर देऊन पिळू नका बरं का, नाही तर त्याचे तुकडे होतील, कारण ते उकडलेलं आहे. म्हणून नाजूक हाताने पाणी त्याचं काढून घ्यायचं. हे पहा मैत्रिणींनो, छानपैकी आपण पाणी काढून घेतलेलं आहे. आता हा मसाला मिक्स केला आहे ना तो त्याच्यामध्ये ना आपण भरायचा. मस्तपैकी असं छान मिक्स करायचं हाताने आणि त्याच्यामध्ये भरून घ्यायचा. ह्या पद्धतीने तुम्ही कारलं करा, अजिबात कडू लागणार नाही. न खाणारे सुद्धा बोटे चाखत कारले खाणार आहेत. नेहमी तुमच्या घरात कारल्याची भाजी होत नसेल ना तर ह्या पद्धतीने केल्यावर तुम्ही आठ दिवसातून एकदा तरी नक्की कराल. हे पहा मैत्रिणींनो, मसाला एकजीव केलेला आहे आपण सगळा आणि आता कारल्यामध्ये भरत आहोत. सगळा ह्या पद्धतीने त्याच्यात भरून घ्यायचा.
हे बघा, तरी थोडा मसाला उरलेला आहे, आपण तो आहे ना नंतर आहे ना वरून वापरायचा आहे. हे पण मी एकीकडे आहे ना गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यात तेल टाकलेलं आहे. छानपैकी आता कडकडीत तेल झालेलं आहे. त्याच्यामध्ये ना हे कारले आपण भरलेले कारले सोडूया. हे पहा, छानपैकी कारले पूर्ण असे सोडायची आहे. आणि जो उरलेला मसाला आहे ना तो आहे ना त्याच्यावर टाकून द्यायचा आहे. हे पहा, कसं सुंदर असं कारल्याचा सुगंध घरभर दरवळलेला आहे. बघू शकता मैत्रिणींनो, छानपैकी आता परतून घ्यायचं आहे. आणि ना एक दोन चार मिनटं चांगलं खरपूस आपलं परतून घ्यायचं आहे. ते जेव्हा तेल सुटन ना पूर्ण त्यावेळेस समजायचं की हां आता हे सुंदर झालेलं आहे. हे पहा, बघू शकता इथं तेल सुटलेलं आहे. आता छानपैकी हे आहे ना भाकरी संग आपण खाऊया किंवा चपाती संग, जे असेल तुमच्याकडे त्याच्या संग आपण खायचं आहे. आता मी ही भाजी काढून घेत आहे. हे बघा किती सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही कारलं नक्की करून बघा, कसं झालं ते कमेंटमध्ये सांगा. Bye bye.